नमस्कार मित्रांनो, तर आज मी घरी भाजलेल्या मुंडीचा जबरदस्त असा झणझणीत रस्सा बनवलेला आहे आणि ते खास एस पी टेक यूट्यूबर मराठी भावासाठी बनवलेला आहे. तर मी त्यांच्या लाईव्हस्ट्रीममध्ये गेलेली होती, तर त्यांना कमेंट केले की तुम्हाला कोणती रेसिपी आवडते, तर मी तुम्हाला बनवून दाखवणार. तर ते म्हणाले, काय म्हणाले ते तुम्ही बघून घ्या आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
चुलीवरची चव, तुला रेसिपी कोणती आवडते ते सांग. मेरे को नॉनव्हेज में कोई कोई सा भी रेसिपी बनाओ. सगळ्यात जास्त मला मटण आवडतं. मटणाची कोणती पण रेसिपी बनवा. चला, तुझ्यासाठी स्पेशल मटणाची रेसिपी टाकणार नक्की, शंभर टक्के मी बघणार. फक्त मला समजलं पाहिजे ते. मला मेन्शन वगैरे करा, काही करा, पण माझ्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला पाहिजे. कदाचित मला इंस्टाग्रामवरती मेन्शन करा, पण पोहोचला पाहिजे, because mutton is my favourite.
तर भावा लास्टपर्यंत व्हिडिओ बघ, तुला नक्की आवडणार की मी झणझणीत असा बोकड्याचा मुंडीचा रस्सा कसा बनवला. तर हे बघा, मी तेलामध्ये लसण लालसर होऊ दिला आणि त्याच्यात हळद आणि मीठ थोडंसं टाकलंय आणि ते टाकलंय आपल्या मुंडीच्या मटणामध्ये. तर आता हे उकडण्याकरता मी ठेवत आहे. साधारणतः याला अर्धा घंटा लागणार उकडायला, एक सिट्टीच होऊ द्यायची. आणि इथे मग टाकताय मस्त मीठ चवीप्रमाणे. तर हे बघा, कांदा खोबरं चुलीमध्ये भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडासा सांबार, थोडीशी अद्रक आणि थोडासा जिरं मिक्सरमधून मी काढून घेतलं. आणि इकडे आता लसण ठेचून घेतलं आहे मस्त खलबत्त्यामध्ये जाडसर बारीक. आणि आपलं तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे मी लसण. तर मी पाच गडू तेल घेतलं, त्याच्यामध्ये मी लसण टाकला आणि तेलामध्ये लालसर असा लसण होऊ द्यायचा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, नक्की आवडणार. थोडासा असा ट्विस्ट आहे भाजीमध्ये. आणि आता हे कांदा खोबऱ्याची पेस्ट गेलेली आहे. तर माझ्या भाजीला नक्की तुम्हाला टमाटर व कांदा वगैरे कच्चा दिसणार नाही, कारण की त्याने भाजीची चव ही बिघडते, त्यामुळे ते मी अवॉइड करते. असा मस्त मसाला होऊ द्यायचा तेलामध्ये. आणि इकडं अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट काढून घेते दोन चमचा, साधारणतः दोन अडीच चमचा. तर घरचं आहे तर त्याचा अंदाज सुद्धा मला माहित आहे तिखट आहे की कसं आहे म्हणून. अडीच चमचा मी लाल तिखट काढून घेतलं आणि गरम मसाला.
दीड चमचा गरम मसाला घेते मी आता, कारण की आपलं म्हणजे दोन किलो तरी मुंडीचं मटण पडलेलं आहे. हा एक दीड किलो साधारणतः असेलच. चवीप्रमाणे मीठ. आता हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं होऊ द्यायचं. तर चुलीवरच्या भाजीची चव ही वेगळीच येते, तुम्ही एक वेळ करून पहा. गॅसवरची तशी लागत नाही जशी चुलीवरची लागते, म्हणून म्हणते गावाकडची चव वेगळीच. तर आता ऊन खूप तापत आहे, त्यामुळं गरमी सुद्धा खूपच होत आहे.
म्हणून व्हायरल नाही
हे बघा, ऐकले का? <laughs> तर हे बघा आपला मस्त मसाला होत आहे. थोडंसं पाणी टा थोडंसं पाणी टाकत टाकत तेल सोडेपर्यंत मसाला होऊ द्यायचा थोडं थोडं. तर आपली धने पावडर घेतलेली आहे मी एक दीड चमचा, तर याच्यामध्ये मी ते टाकून घेते. झणझणीत असा बोकड्याच्या मुंडीचा रस्सा होणार आहे आपला. तर sp tech marathi भावांसाठी स्पेशली झणझणीत असा मटणाचा रस्सा म्हणजे बोकड्याच्या मुंडीचा रस्सा बनवणार आहे मी. तर तुम्ही भावा मटण खूप खाल्ले असेल, एक वेळा मुंडीची भाजी खाऊन बघ, मटणाला सुद्धा विसरून जाणार. तर बोकड्याच्या मटणाच्या अर्ध्या किमतीत तुला मुंडी मिळणार. आणायची असेल तर आण आणि एक वेळ करून बघ घरी मस्त नीट, म्हणजे त्याला भाजता वगैरे येत नसेल तर त्यांनाच मागायची, व्यवस्थित भाजून फोडून ते देतात मटणावाले. आम्ही तर घरी भाजतो चुलीवर मस्त. तर याचा जे उकडीचं पाणी आहे ते मी बाजूला काढलं, आपल्याला ते भाजीत टाकायचं आहे नंतर. तर हे मटण आता मी एका टोपल्यात काढलं, हे बघा. आणि मस्त आता आपली मसाला म्हणजे ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता हे मटण टाकून घेते. असं टाकायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मग पूर्ण त्याला पूर्ण ग्रेव्ही लागली पाहिजे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बोकड्याच्या मुंडीचा रस्स्याचा रेसिपी, तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही कळवत ना तर तुम्हाला वेगळी काही अशी वेगळी पद्धतीने बनवायची असेल ते पण सांगा, मी बनवून दाखवेल. पण माझी पद्धत अशी आहे हे मी तुम्हाला सांगत आहे.
तर हा ग्रेव्ही मसाला आता मी प्लेटीत काढते. ग्रेव्ही मसाला हा वरतून टाकायचा असतो, थोडासा पाण्यामध्ये भिजवायचा आणि वरतून सोडायचा मटणाच्या, आणि ते साधारणतः पाच दहा मिनिटं मस्त होऊ द्यायचा. भाजीची चव ही झणझणीत अशी होते याने. असा मटणाच्या वरतून असा सोडून द्यायचा आणि झाकण ठेवून मटणावर मस्त मटण शिजू द्यायचं. मग आपल्याला उकडीचं पाणीच वापरायचं आहे भाजीमध्ये, त्याने भाजीची चव ही हॉटेलला फेल पाडणारी आहे अशी येते. हे बघा, नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं असेल. S P tech Marathi specially तुमच्यासाठी. तर हे गा शिजून तयार झालेलं आहे. आता दहा मिनिटं मी याला झाकून ठेवलं, बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये उकडीचं मी आता पाणी टाकून घेते. याला पाच मिनिटच शिजू देते. आपला भाजी होणार आहे मग तयार. घरचे गडबडीने म्हणले झटपट भाजी कर, म्हटलं झटपटच आहे, बोकड्याची मुंडीच आहे. झटपट म्हणजे झणझणीत अशी मुंडीची भाजी मी तयार केलेली आहे. तर भावा, तू व्हिडिओ माझा लास्टपर्यंत बघितला असेल तर मी स्पेशली तुझ्यासाठी ताट वाढत आहे, ये मग जेवायला. आणि माझी बोकड्याच्या मुंडीचा रस्सा तुला कसा वाटलाय नक्की मला सांग. हे बघ, ताट वाढलेलं आहे मी, एक ताट तुझ्यासाठी आणि एक ताट माझ्या नवऱ्यासाठी वाढलेला आहे. चल ये मग जेवायला. झणझणीत असा बोकड्याचा मुंडीचा रश्श्याची भाजी तयार झालेली आहे आपली. तर भावा ये मग जेवायला, तुझ्यासाठी ताट वाढलेला आहे. आणि बोकड्याच्या मुंडीचा रस्सा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, फक्त दोनशे सबस्क्रायबर बाकी आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या
नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.